रसिक हो नमस्कार. Rajkarne Media Waves प्रस्तुत आजच्या विशेष कार्यक्रमात मी तृष्णा आंबेकर आपलं अगदी मनापासून स्वागत करते. रसिक हो, आत्ताच्या काळात व्यक्त होणं, आपल्या भावना प्रकट करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण की एखाद्या व्यक्तीच्या व्यक्त होण्यातून अनेक कितीतरी व्यक्ती काहीतरी शिकत असतात. मग हे व्यक्त होण्याची माध्यमं अनेक असू शकतात आणि त्यातलंच पूर्वापार चालत आलेलं एक माध्यम म्हणजे लेखन. असं म्हणतात की कुठलाही कलाकार हा जन्म घेतो तेव्हाच तो जन्मजात कलाकार म्हणून जन्माला येतो आणि प्रत्येक कलाकार हा अतिशय संवेदनशील असतो. आणि मला असं वाटतं की प्रत्येक कलाकाराच्या किंवा लेखकाच्या लिखाणातून आपल्याला काहीतरी शिकायला मिळतं आणि त्यातनं आपण प्रेरणा घेत असतो. अशाच एक लेखिका आज आपल्यासोबत आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत, शिल्पा तगलपल्लेवार गंपावार. ताई, तुमचं आर एन डब्ल्यूच्या स्टुडिओत खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
शिल्पाताई, नुकतंच तुमच्या मी शिल्पा या पुस्तकाचं प्रकाशन झालंय, त्या त्यासाठी सगळ्यात आधी तुमचं खूप खूप अभिनंदन. सगळ्यात आधी मला असं विचारायचं की तुमची लेखन प्रवासाची सुरुवात कधी झाली?
काही गोष्टी मला समाजात अशा दिसल्या की काही जणांना त्यांचं अस्तित्वच नाही. जसे म्हणा आपली स्वतःची आई, की पहिलेच्या काळात तेवढं स्त्री स्वातंत्र्य नव्हतं.
बरोबर.
आई, काकू, आजी, आजूबाजूच्या लेडीज. तर मला लहानपणापासूनच असं वाटलं की कुठेतरी स्त्रिया कुठेतरी झाकल्या जाते आहे, त्यांचं अस्तित्व कुठेतरी बंद केलं जात आहे, त्यांचे विचार कुठेतरी एका डब्यात बंद आहे किंवा एका उंबरठ्याच्या आत आहे. तर ते मला लहानपणापासून दिसायला लागलं होतं. तर तेव्हा मग माझी मी पंधराव्या वर्षापर्यंत आल्यानंतर माझ्यामधल्या स्त्री स्वातंत्र्य या विषयाची पेरणी झाली म्हटलं तरी चालते, की नाही स्त्रियांना आपण काहीतरी मिळवून द्यायचं, काहीतरी त्यांना जागवायचं. आणि मग लिहिण्याचा शेवटी मला विषय सापडला स्त्री स्वातंत्र्य.
अच्छा.
आणि त्यामध्ये सुरुवातीला विषय तो आई, आई वात्सल्य, ममता, आणि मग स्त्रियांचे अधिकार, स्त्रियांचे कर्तव्य. त्यासाठी मी high school, school high school आणि कॉलेजपासनं लि त्या कॉलेजच्या मॅगझिनमध्ये वगैरे लिहायला सुरुवात केली.
अच्छा. सगळ्यात पहिली कविता तुम्ही कुठल्या विषयावर लिहिली होती?
माझी कविता होती आई व आईचं मायेममतेचं वात्सल्य.
बरं.
त्या वास्त वात्सल्यानंतर मी दुसऱ्याच कॉलेजमध्ये लिखाण लिहिलं, मला जगू द्या, मला जीवन द्या, स्त्री स्वातंत्र्यावर लेख लिहिला होता मी.
अच्छा. अच्छा, म्हणजे तुम्ही सुरुवातीपासूनच स्त्रीविषयीच नेहमी लिहित आले आहे.
बरोबर आहे, कारण स्त्री ही निर्मिती आहे.
बरोबर.
निर्मिती असून सुद्धा तिला तेवढं स्थान नाही जेवढं तिला द्यायला पाहिजे होतं.
बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे मला असं वाटलं की मी लिखाणातून जागरूकता निर्माण करेल, अवेअरनेस निर्माण करेल, कारण अवेअरनेस आपण त्यातूनच निर्माण करू शकतो, भांडून नाही, लिहून किंवा कर्तव्यातून किंवा कर्मातून जे आपण कार्य करतो त्यातून.
बरोबर. बरोबर, बरोबर. बरोबर. तुम्ही म्हणाले की मी आधी कविता लिहिली, मग लेख लिहिला होता. तर तुम्हाला याच्यामध्ये सगळ्यात चॅलेंजिंग, कारण की तुम्ही स्त्री अशा विषयावर लिहिता आहात, तर तुम्हाला याच्यामध्ये कुठला प्रकार जास्त चॅलेंजिंग वाटला लिहिताना?
लिहिताना चॅलेंजिंग हाच प्रकार होता. स्त्री स्वातंत्र्य itself it's a challenging work, right? कारण स्त्रियांना अजूनही तेवढं मानाचं स्थान ना घरी, समाजात आणि देशात मिळालेलं आहे. स्त्री समानता नुसती बोलण्याला झालेली आहे. त्यामुळे स्त्री स्वातंत्र्यापेक्षा स्त्री समानता हा चॅलेंजिंग विषय आहे आणि तिला घरातूनच लढा देऊन नंतर समाजात, नंतर देशात अस्तित्व निर्माण करावे लागतं.
बरोबर.
ते ते चॅलेंज मी माझ्या लिखाणातून नेहमी दाखवत असते.
बरं. तुम्ही सुरुवातीच्या काळात जे लेख, कविता या वेगवेगळ्या माध्यमातून स्त्रीविषयी किंवा स्त्री स्वातंत्र्य, समानता याविषयी लिहिलं, पण तुम्हाला स्वतःविषयी लिहावं किंवा स्वतःचं पुस्तक आपण तयार करावं, लिहावं असं कधी वाटलं?
मी जेव्हा माझ्या म्हणजे अक्षरशः मी मागच्या वर्षी सुरुवात केली होती की मला पुस्तक काढायचं आहे पुन्हा एकदा नव्याने, कारण पंधराव्या वर्षी मी माझं एक स्वप्न बघितलं होतं की माझ्या कवितेंचं पुस्तक व्हावं, आणि पण ते खूप मला तेव्हा त्या काळात खूप चॅलेंजिंग वाटलं आणि खूप एक्सपेन्सिव्ह वाटलं.
अच्छा.
त्याच्यामुळे पुस्तक काढण्याचं तेव्हाचं स्वप्न माझं तिथेच विरलं नव्हतं, बस एक मी पॉज दिला होता की चला ब आपण भविष्यात करू काहीतरी.
पॉज दिला.
पण जेव्हा मुलगी लग्न झालं, एका माहेरून सासरी जाते, एका घरातून दुसऱ्या घरात जाते आणि काही वर्षात ती इतकं नाव करते सासरचं, त्याला म्हणतो आपण उद्धार करणे, राईट?
बरोबर. बरोबर.
स्त्री ही दोन घराण्याचं उद्धार करते. तो उद्धार तर मी दहा वर्षात म्हणजे नऊ वर्षात केलाच होता, कारण मी समाजकार्य पण करते.
हो.
तर मी समाजकार्याची सुरुवात माझ्या घरातून केलेली होती. माझ्या खेड्यात असलेल्या दिरांना आणि नंदांना, दोन दिर आणि दोन नंदांना नागपूरला आणून खेड्यातून त्यांना घरात म्हणजे दोन दिरांना बिझनेस लावून दिला मी आणि मिस्टरांनी, आणि नंदांना त्यांना जसं आवडतं, कारण शिवणकला, ब्युटिशियन, ते आम्ही त्या त्यांना प्रशिक्षण दिलं.
बरं.
तर ते मी माझ्या मनातून केलं, मला कोणी जबरदस्ती केली नव्हती की हे तुझं कर्तव्य आहे. तर तिथून मी माझ्या समाजकार्याची सुरुवात केली होती.
अच्छा.
आणि मग ते सगळं करता करता मला असं वाटायला लागलं की मी काही मोठं केलं, म्हणजे माझ्या वर्तुळाच्या बाहेर जेव्हा आपण करतो ना, तर काहीतरी मोठं केल्याची एक जाणीव असते की मी चार जणांना माझं म्हणजे एक एक उभारलं मी त्यांना, उभारणी केली, त्यांचं त्यांचा एक बेस तयार केला जीवन जगण्यासाठी.
बरोबर. बरोबर.
तर त्यानंतर मग मला कळलं की मी दोन कुळाचा उद्धार केला म्हणजे माझ्या परीने. नंतर मग भारतातून जेव्हा मी दोन हजार नऊमध्ये केमॅन आयलंडमध्ये गेले, केमॅन आयलंडमध्ये पंधरा वर्ष दोन हजार नऊपासून आत्तापर्यंत मी इतके सतत अविरत मी अस्तित्वाच्या आणि स्वतःची ओळख पटवून देण्यासाठी खूप मोठा म्हणजे कष्ट आणि लढा दिला प्रत्येक गोष्टीत. कारण स्त्री म्हणून प्रत्येक गोष्टीत एक प्रूव्ह करावं लागतं की no, I can do it, I can do it, right.
बरोबर.
तर असं करता करता मला लक्षात आलं की मी केमॅन आयलंडला सुद्धा माझ्या अस्तित्वापासून माझ्या भारतीय संस्कृतीचं सुद्धा मी झेंडा रोवला तिथे.
अरे वा.
तर असं करताना मला लक्षात आलं की कवितेचं पुस्तक छापण्यापेक्षा आपण आपल्या प्रवासाचं पुस्तक छापावं.
अरे वा.
आणि मी जेव्हा एका संपादकाला आयडिया दिली मुंबईच्या न्यूज स्टोरी टुडेला, त्यांच्या संपादक देवेंद्र भुजबळ यांना, तर ते म्हणाले एकदम बेस्ट विषय आहे, चल सुरुवात कर, मी शिल्पा. आणि तिथूनच माझ्या पुस्तकाचं टायटल झालं मी शिल्पा. आणि त्याच्यात मग होतं की चंद्रपूर जिथे माझी जन्मभूमी होती आणि केमॅन आयलंड जिथे माझी कर्मभूमी, जिथे मी माझी ओळख निर्माण केली.
क्या बात है. बरोबर. बरोबर.
दोन परिवार आणि दोन देशाचा प्रवास म्हणजे माझं पुस्तक होतं.
तुम्ही आत्ता जो उल्लेख केला की मी केमॅनला गेल्यानंतर स्वतःच्या अस्तित्वासाठी खूप प्रयत्न केला आणि खूप लढा दिला, तर तिथे गेल्यानंतर एक स्वतःचं आर्टिस्ट म्हणून तुमचं स्वतःचं अस्तित्व निर्माण करताना तिथे तुम्हाला काय चॅलेंजिंग वाटलं?
तिथे गेल्यानंतर मला कळलं की माझ्या या कवितेचं मराठी, कारण मी कविता पण मराठी लिहायच्या, या हे कोण ऐकणार माझ्या कविता, या माझ्या लिखाणाला काय असं व्हॅल्यू आहे.
बरोबर.
एक छंद म्हणून ठीक आहे माझ्या स्वतःच्या आवडीसाठी, पण अस्तित्वासाठी काहीतरी प्रूव्ह पण करावं लागतं, राईट, समाजामध्ये.
बरोबर.
तर मग मला कळलं की माझ्यामध्ये कला आहे, कारण मी पेंटिंगचे क्लासेस इंडियामध्ये घ्या घ्यायची.
अच्छा.
दोन हजार नऊमध्ये केमॅनमध्ये जाताना मला कळलं की मी जे मटेरियल वापरायची इंडियामध्ये ते इथे अवेलेबल नाही.
अच्छा.
ज जसं की रांगोळ्या, मी कलात्मक रांगोळ्या शिकायची, तिथे कोण शिकणार ना कला, आणि रांगोळ्या पण अवेलेबल नाही आयलँडवर, सिरामिक पावडर अवेलेबल नाही.
बरोबर. हं.
तेव्हा मला कळलं की यामध्ये भारतीय कोणी असं इंडियन आर्टिस्ट नाही आहे. मग माझी सुरुवात झाली की ते कसं करायचं आपण, त्या ते कसं सुरुवात करायचं. म्हणून मग मला लक्षात आलं की कोणी मेहंदी काढणारं कोणी नाही आणि इथे मेहंदी कोण काढणार ना, इंडिया इंडियन नाही. तर मला कळलं की ते आपण टॅटू स्टाईल करावं, जे अमेरिकन टॅटू असतं त्या टॅटू स्टाईलमध्ये मी सुरू केलं.
बरं.
आणि मला एका वर्षातच इतकी प्रगती, मी न्यूज चॅनलमध्ये तिथल्या लोकल आणि लोकल न्यूज पेपरमध्ये खूप लोकप्रिय झाली आणि तिथून माझी सुरुवात झाली की मी काय करायचं मला कळलं तिथे
अच्छा. अरे वा. बरं, म्हणजे एकीकडे लेखिका आणि केमॅनला गेल्यापासून एक एक आर्टिस्ट, टॅटू आर्टिस्ट म्हणून तुमची जी नवीन सुरुवात झाली आणि ते तुमचं स्वतःचं अस्तित्व तुम्ही स्वतः सिद्ध केलं.
एक आर्टिस्ट म्हणून सुरुवात झाली. बरोबर.
खूपच म्हणजे चॅलेंजिंग होतं हे तुमच्यासाठी खरंच.
आणि त्यानंतर मग मी फेस पेंटिंग सुरू केलं, कारण मला कळलं की तिथे मुलांमध्ये पार्टीमध्ये फेस पेंटिंग खूप चालतं.
बरं. अच्छा.
आणि हे सर्व चार दोन तीन वर्ष केल्यानंतर मला कोणतीही गोष्ट एकच एक करावीशी वाटत नाही, मला त्याच्यात मग माझा हे चाललं जातं.
हं.
म्हणून मग मी सुरू केलं की कॅनव्हासवर पेंटिंग.
अच्छा.
कॅनव्हासवर पेंटिंग करताना मला खूप मोठं चॅलेंज वाटलं, कारण तीनशेच्या वर तिथे आर्टिस्ट आहे, एकशे वीस देशातून आलेले तीनशेच्या वर आणि एक से बडकर एक आर्टिस्ट असल्यामुळे मला कळलं की याच्यातून कसं करायचं.
अरे बापरे.
पण मग मी कॅनव्हासमध्ये जेव्हा ॲक्रेलिक सुरू केले, आज माझे पेंटिंग दोन मोठ्या गॅलरीमध्ये आहे, कॅनेडी गॅलरी आणि रिट्स कॅल्टन गॅलरी.
हं.
रिट्स कॅल्टन हॉटेलमध्ये एक गॅलरी आहे आणि माझं कोविडच्या अगोदर स्वतःची एक आर्ट गॅलरी होती पोर्टच्या समोर.
अरे वा.
आणि त्या केमॅन आयलंडमध्ये रोज दोन हजार ते वीस हजार टुरिस्ट रोज येतात वेगवेगळ्या देशातले, तर त्यांच्या याच्यात मग मी पेंटिंग विकायची.
अच्छा. अरे वा.
आणि म्हणतात ना, if opportunity doesn't knock the door, build the door, तर मी ते सुरुवात केली.
बरोबर. केमॅनला समाजसेवेचं सुद्धा काम करता आहात, तिथे तुम्ही तुमची समाजसेविक समाजसेवे तुमची जी वृत्ती आहे किंवा तुमचं जी विचार आहे ते तुम्ही तुमचे कसे तिथे व्यक्त करता?
समाजाला आपण समाजाकडून घेतो ना, समाजाला आपण द्यायलाही हवं काहीतरी.
बरोबर.
मग मला मी केमॅनमध्ये गेल्यानंतर मला कळलं की इथे खूप नॉन प्रॉफिट ऑर्गनायझेशनमध्ये खूप गरज असते व्हॉलेंटिअरिंगची. तर मग मी पिंक लेडीज म्हणून एक ऑर्गनायझेशन जॉईन केली, जिथे अक्षरशः तीसच्या वर तीस ते नव्वद वर्षाच्या लेडीज एकत्र येऊन अक्षरशः पाच सहा संघटनेसाठी काम करतात, कॅन्सर सोसायटी, ऑर्फेनेजसाठी.
हं. बरं.
तर ती जॉईन केली, ती मी आत्तापर्यंत पिंक लेडीज म्हणूनच काम करते आहे.
बरं.
तर त्यांचे काही प्रोग्राम्स असतात. आता किवानीस इंटरनॅशनल क्लब आहे जिथे मुलांसाठी काम केलं जातं, ती त्याची मी मेंबर आहे.
बरं.
आणि आमच्या आपल्या इंडियन ऑर्गनायझेशनला पुष्कळ गोष्टीची गरज असते. आम्ही भारतीय संस्कृती आम्ही आम त्या त्याची तर मी खूप बिझी लावलेली आहे. तिथे गणेश फेस्टिवल तिथे नव्हतं, मी गणेश फेस्टिवल सुरू केलं.
अच्छा. हं.
तिथे होली कोणी करायचे नाही, मी होली सुरू केली.
क्या बात है.
तर ते करताना मला नुसते मी मी इंडियन फेस्टिवल ऑर्गनाईज नाही करायची, त्यातून मिळालेल्या प्रॉफिट मी इंडियाच्या आणि केमॅनच्या ऑर्गनायझेशनला डोनेट करायची. तर त्याच्यातून मग मी स म्हणजे भारतीय संस्कृती पण तुम्ही स्प्रेड करू शकता, जिवंत ठेवू शकता आणि तुम्ही समाजकार्यसुद्धा करू शकता.
क्या बात है. बरोबर.
तर अशा प्रकारच्या मी संस्था जॉईन केल्या तिथे.
बरोबर. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने तुमची एखादी कविता ऐकायला नक्की आवडेल.
तुम्ही आत्ताच म्हटलं मला की तुम्हाला माहिती आहे मी शिल्पा हे पुस्तक मी काढलं, त्याच्या मागेच अगदी माझी मास्टरपीस कविता आहे.
हो.
ह्या अगाध समुद्राने मला कवेत घेतले, या सुंदर आकाशाने मला जीवनदान दिले, या रम्य निसर्गाने तर मला खूप काही शिकवले, येथे सूर्योदय व सूर्यास्त तर मला देणगी रूपातच लाभले. मग काय, या नव्या देशात मीही फुलायचे ठरवले. प्रश्न पडतो या देशाने मला काय नाही दिले, मलाच माझी ओळख करून दिली, अस्तित्वाची नवी जाण दिली, माझ्या स्त्री जन्माला नवीन अर्थ दिला. स्त्री व पुरुष हे भिन्न नाही हे इथे मला समजले, स्वप्नांना माझ्या पंख दिले.
क्या बात आहे. खूप सुंदर, खूप सुंदर कविता. शेवटचा प्रश्न विचारते की इतक्या वर्षापासनं तुम्ही लेखिका, समाजसेविका आणि आर्टिस्ट म्हणून कार्य करता आहात. या पुढील भविष्यातील तुमचे प्लॅन काय आहेत?
काही वर्षांनी भारतात येण्याचा मा आमचा प्रयत्न सुरू आहे. तीन चार वर्षातच आम्ही भारतात वापस येऊ. पण तिथे मी त्या त्या अगोदर मला तिथे गरज नाही आहे, पण इथे आल्यानंतर मला अशा संस्था सम उघडायच्या आहे की जिथे मी पंचवीस किंवा पन्नास लेडीजला काम देऊ शकेल माझ्या कलेतून, माझ्या लिखाणातून. तर आपण फक्त त्यांना अवेअरनेस देतो, राईट, पण अवेअरनेसनी होत नाही, कर्तृत्वाने आणि कामाने दाखवावं लागेल ना, प्रॅक्टिकल करावं लागेल.
बरोबर. बरोबर. प्रॅक्टिकल करावं.
त्यामुळे मी मला त्यांना काम देण्यासाठी काही कलेच्या म्हणजे संस्था निर्माण करावी लागेल, त्यांच्यापासून मी कला किंवा गृहउद्योग असं माझं फार मोठं प्लान आहे आल्यानंतर की का कमीत कमी पंचवीस ते पन्नास लेडीजला मी
बरोबर. रोजगार देऊ शकेल.
रोजगार देऊ शकेल आणि अस्तित्व पण अस्तित्व पण कारण bread and butter is not everything.
क्या बात, क्या बात आहे. बरोबर.
Yeah, you have to know who you are.
बरोबर. स्वतःचं अस्ति स्त्रीचं अस्तित्व हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ते जेव्हा सिद्ध होईल तेव्हा स्त्री स्वतःबरोबर समाजालाही पुढे नेऊ शकते.
बरोबर आहे, बरोबर आहे.
रसिको, आजच्या कार्यक्रमात आपण शिल्पा तगलपल्लेवार गंपावार यांच्याशी गप्पा केल्या आणि त्यांच्या जीवन प्रवासाविषयी जाणून घेतलं. खरोखरच अतिशय प्रेरणादायी असा त्यांचा प्रवास होता. त्यांच्या त्यांच्या त्या प्रवासातून आपल्याला बरंच काही शिकायला मिळालेलं आहे आणि त्यातनं मला वाटतं नक्कीच प्रत्येकाला काहीतरी शिकण्याची, नवं काहीतरी करण्याची इच्छा आणि उमेद मिळेल, यात काहीच शंका नाही आहे. ताई, तुम्ही इथे इतका वेळात वेळ काढून आलात आणि इतक्या छान गप्पा केल्यात, त्याबद्दल Rajkarne Media Wavesच्या संपूर्ण टीमतर्फे आपले आभार आणि पुढील वाटचालीसाठी आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार. रसिको, पुन्हा भेटूया एका नव्या व्यक्तीसह आणि नव्या विषयासह. तोपर्यंत नमस्कार.